परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 6 ऑक्टोबर. सद्गुरूंची प्रार्थना. साधकांसाठी प्रार्थना एक संजीवनी आहे. सद्गुरूंची प्रार्थना हा तर एक विलक्षण असा आपल्या जीवनातील योग आहे. आपण भगवंतांची प्रार्थना करतो, त्या भगवंतांना आपण कुठे बघितले आहे? आपण कल्पनेने त्यांना बघतो. आपण मूर्तीमध्ये भगवंतांना बघतो, पण त्या मूर्तीसारखाच तो आहे असे थोडेच आहे. भगवंताची मूर्ती ही शिल्पकाराच्या, मूर्तिकाराच्या कल्पनेतून साकार झालेली आहे. सद्गुरूंना मात्र आपण जवळून अनेक वेळा पाहिले आहे. हे एक विलक्षण वरदान आपल्याला भगवंतांच्या कृपेने प्राप्त झालेले आहे. सद्गुरूंचे प्रातिभ दर्शन आपण घेऊ शकतो, तसे आपण कितीतरी प्रसंगी घेतलेलेही असेल. सद्गुरूंना प्रार्थना केव्हा करावी, कशी करावी, तर यासाठी बरेच शब्द आहेत. शब्द संतांचे, भक्तांचे असतील किंवा आपण आपल्या भावाप्रमाणे आपल्या शब्दातही प्रार्थना करू शकू. प्रश्न असा आहे की प्रार्थना ही फक्त शब्दांनीच होते का? रोजची सवय असेल तर विशिष्ट प्रार्थना आपण यांत्रिकतेने म्हणू. कदाचित त्यातील शब्दांकडे आपले म्हणावे इतके लक्षही असणार नाही आणि प्रार्थना संपून जाईल. अंतःकरण ओतून म्हटलेली शब्दबद्ध प्रार्थना आपल्याला सोयीची वाटते. त्या शब्दांचा अर्थ कुठेतरी आपल्याला प्रतीत झालेला असतो. प्रार्थनेमध्ये शब्दांचे महत्त्व 5% आहे, तर भाव भरल्या अंतःकरणाचे 95% आहे. सद्गुरू स्मरणाने जेव्हा आपल्या डोळ्यातून अश्रू येतील, आता येथे कोणतेही शब्द नसतील, पण तरीही सद्गुरूंची अतिशय गोड प्रार्थना होऊन जाईल. आपल्याला जेव्हा तळमळून सद्गुरू आठवतील, त्यांच्या आठवणीने आपण अस्वस्थ होऊ. आपल्याला हसायला येईल, रडायला येईल. त्यांच्या आठवणीने आपण स्तब्ध होऊन जाऊ. आपल्या सगळ्या वृत्तींवर जेव्हा सद्गुरूंच्या आठवणी आरूढ झालेल्या असतील, तेव्हा त्यांची खरी प्रार्थना होईल.
ज्ञानेश्वर महाराजांनी सद्गुरूंची खूप स्तुती केली, स्तवन केले, पण भली गोष्ट काय असेल तर स्तुती सांडूनी निवांता चरणी ठेविजे माथा हेची भले असे ते म्हणतात. जेव्हा वैखरीतून उमटणारे अंतःकरण घुसमटून टाकणारे शब्द गळून पडतील, कंठ सद्गदित होईल, डोळ्यातून अश्रू वाहतील, उगाच चरणी माथा ठेवण्याचा भाव निर्माण होईल, तेव्हा खरी निकटतेने उत्कटतेने प्रार्थना होईल. सद्गुरूंची प्रार्थना केव्हाही करावी, रोज करावी. आपला देह पडेपर्यंत आपल्यासाठी प्रार्थनीय मुख्यतः सद्गुरूच आहेत. आपले भाव व्यक्त करण्यासाठी कधीकधी शब्दबद्ध प्रार्थना आपल्याला अतिशय आवडते, जवळची वाटते. अशी प्रार्थना जीव ओतून म्हणावी, त्यासाठी गाता यायला हवे असे नाही, शुद्ध भाव मात्र हवा. अशा प्रार्थनेत सद्गुरुचरणांशी समर्पण, त्यांच्याशी एकरूपता या सगळ्या गोष्टी साठवलेल्या आहेत. म्हणून प्रार्थना कशी करावी तर आपल्याला भावेल तशी करावी. आर्ततेने करावी, शब्दांनी करावी, निःशब्द करावी, शरणागततेने करावी, अश्रूंनी करावी. आपल्या मानसिक वृत्ती दाखवतील तशी प्रार्थना करावी. अंतःकरण निववून टाकण्याचे सामर्थ्य या प्रार्थनेत आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.